नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील lagnanatar hoilach prem ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की काव्या अभ्यास करत असते आणि तिचं लक्ष पार्थकडे जातं. थंडीने तो आता कुडकुडत असतो. त्यानंतर काव्या म्हणते की अरे यांना तर थंडी वाजते, एसी कमी करायची आहे पण रिमोट काही मिळत नाही. आणि आता पार्थच्या अंगावर चादर टाकण्याचा प्रयत्न करू लागते, पण मात्र त्यावेळी पार्थ उजवीकडे वळतो आणि काव्याचा हात त्याच्या मानेखाली दाबतो. तर आता काव्याचा हात अडकलेला असतो आणि ती काढण्याचा खूप प्रयत्न करते पण तो काही निघत नाही. पार्थला म्हणत असते की देशमुख उठा, माझा हात तुमच्या अंगाखाली अडकलाय. पण मात्र पार्थही गाढ झोपेत असतो, त्यामुळे तो काही उठत नाही. काव्या ठरवते की त्यांना तर झोप लागली आहे, उगाच त्यांना उठवायला नको, आता मी पण तिथे झोपून जाते. तर आता सकाळी पार्थला जाग येतो आणि तो काव्याला बघून म्हणतो की हे फक्त स्वप्नातच होऊ शकतं, ही फिसकरलेली मांजर एवढ्या प्रेमाने माझ्या बाजूला कधी झोपणारच नाही. पण जेव्हा पार्थ काव्याच्या गालाला हात लावतो तेव्हा त्याला कळते की अरे हे तर स्वप्न नाही, खूप छान, पण आता यांना उठवावंच लागेल असं म्हणत तो फिसकरलेली मांजर म्हणतो. तेवढ्यातच दोघे जण उठतात. तर पार्थ म्हणतो की एवढं घाबरायला काय झालं, मीच आहे. तर असं काही आपल्याला पुढील येणार येणाऱ्या भागामध्ये रोमॅन्टिक सीन पाहायला मिळणार आहे. lagnanatar hoilach prem ह्या मालिकेचे नवनवीन अपडेटकरिता आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.